ही भाजी आवडत नसेल असं क्वचितच कोणीतरी असेल. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ही भाजी अगदी खूप आवडते. मी गोष्ट करते ती म्हणजे भेंडीच्या भाजीची. कशीही बनवा ही भाजी, ही भाजी छानच लागते. मी इथे masala bhindi आज बनवली होती आणि त्याची रेसिपी मी इथे तुमच्याबरोबर शेअर करते. masala bhindi बनवण्यासाठी मी आधी कांदा आणि टोमॅटो इथे चिरून घेतलेले आहेत. एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे. एक कांदा थोडासा साईजने मोठा घेतलेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन कांदे आणि दोन टोमॅटो दिसत असतील, पण मला ते दुसऱ्या पदार्थासाठी वापरायचे होते म्हणून मी एकत्रच ते सगळं कापून घेतलं होतं. कांदा आणि टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचे आणि मग भेंडी मी आधी धुवून आहे ना स्वच्छ ठेवून दिली. मग त्यांना पुसून घ्यायची. भेंडी स्वच्छ धुवून पुसली ना म्हणजे भेंड्याची भाजी चिकट राहत नाही, भेंड्यांमध्ये पाणी नाही राहत नाही आणि मग भाजी जास्त चिकट होत नाही. म्हणून भेंडी मी धुवून पुसून कापून घेतली आणि मी अशी ना ही उभ्या उभी कापली. masala bhindi जर तुम्हाला करायची असेल ना तर भेंडी अशी उभी कापायची, जेणेकरून काय होतं की कांदा टोमॅटोमध्ये ही भेंडी आहेत ना व्यवस्थित चांगली मिळून येतात. म्हणून मी इथे दाखवलं आहे की मी भेंडी उभी तिला चार भाग करून कापून घेतलेलं आहे. आता भेंडी सगळी कापून झाली आहे आणि मी फोडणीसाठी तयारी करून घेतली. इथे मी कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन कोकम पण मी याच्यामध्ये घालणार आहे आणि मी घरी तयार केलेलं आलं, लसूण, मिरची, थोडीशीच मिरची घातली आणि कोथिंबीर घालून जे वाटण केलेलं आहे ते पण मी याच्यामध्ये घालणार आहे. आता गॅसवर कढई ठेवली, कढई गरम केली. कढईत मी एक तीन ते चार चमचे तेल घातलं. तेल गरम झालं त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा व्यवस्थित थोडासा परतला, कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून दिले. टोमॅटो आणि कांदा ना आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना तो कांदा नरम असा लालसर थोडासा झाला झाला पाहिजे, म्हणजे भाजी आपली व्यवस्थित मिळून येईल. कांदा टोमॅटो परतून त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे ते लवकर शिजतं म्हणून. मीठ घालून झाल्यावर जे आलं लसणाचं वाटण होतं ना केलेलं, ते हिरवं वाटण मी त्याच्यामध्ये थोडंसं घालून दिलेलं आहे. एक अर्धा चमचाच घातलेला आहे. आणि वाटण घालून झाल्यावर मी परत ते व्यवस्थित छान परतून घेतलेलं आहे आणि मग मी त्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत. मसाल्यांमध्ये लाल तिखट घातलेलं आहे, थोडीशी धनाजिरा पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनाजिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरलेला आहे. आणि हे मग मी ना व्यवस्थित छान परतून घेतलं आहे, त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आणि ते परतल्यानंतर त्याच्यामध्येच मी कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे. कोथिंबीर मी वरून नाही घातलेली, त्याच्यामध्येच घालून घेतलेली आहे. आणि मग ते थोडंसं परतल्यावरती जी आपण भेंडी कापून ठेवली होती ती त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली, चांगली परतवून घेतली भेंडी. भेंडी व्यवस्थित मिक्स करून झाली की त्याच्यामध्ये मी दोन कोकम घातलेले आहेत आणि कोकम घातल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकण ठेवून बारीक गॅस करून ठेवून द्यायचं. कोकम नसेल तर तुम्ही लिंबू असेल तर थोडासा लिंबाचा रस पिळला तरीही bhendichibhaji छान होते. आता क झाकण काढून आहे ना आपल्याला थोड्या वेळाने एक दोन चार मिनटं झाली की झाकण काढून आहे ना थोडंसं मधून तिला हलवत राहायचं, नाही तर भाजी थोडीशी खाली ना लागून जाईल म्हणून. आणि एक चार ते पाच पाच सहा मिनटांनी बघाल तर आपली bhendichibhaji तयार असते. bhendichibhaji झटपट आणि पटकन शिजते आणि ही bhendichibhaji आपली तयार झालेली आहे. कोकम पण त्याच्यामध्ये घाला, नसेल तर लिंबाचा रस पिळा, अशी भाजी खूप छान बनते. तुम्ही पण करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.